नमस्कार मंडळी, टोकन पद्धतीनं लावलेला गहू काल आपण त्याची हार्वेस्टिंग केली रात्रीला, परंतु गहू आपण गोण्यामध्ये पॅक नव्हता केला. अशा पद्धतीनं आपण इथं गहू हा टोकनच्या साहाय्यानं 4 लाईन पेरल्या होत्या, तुम्ही बघू शकता. 20 गुंठे क्षेत्रात 10 किलो बियाणं आपण टोकन पद्धतीने टाकलं होतं. तर आपण इथं या गोण्या आपण इथं पॅक केलेल्या आहे तोंड बांधून. श्रीराम SR 14 ही व्हरायटी आपण इथं लावली होती आणि त्याची गहू आपण इथं मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 गोण्या तोंड बांधून इथं आपल्याला झालेले आहे. तुम्ही आता बघू शकता, साधारणतः 1 किलो बियाण्याला 80 किलो इतका उतार आपल्या इथे मिळाला आणि चांगल्या प्रकारचा गहू आहे, सुंदर आहे. कुठलेही म्हणजे अतिशय उत्तम प्रकारचा गहू आहे. ग्रुपवर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं ॲव्हरेज किती मिळालं, तर मी म्हटलं आपण टाकू, ज्यावेळेस पूर्ण गहू फायनल होईल त्यावेळेस आपण ग्रुपवर व्हिडिओ देऊ. अशा प्रकारे आपल्याला गहू हा इथं 17 गोण्या झालेल्या आहे. धन्यवाद.